हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता ना मी तुमका दाखवते की आमच्याकडे कोंबडी आहेत आणि ती ना माझे सासूबाई आहेत ना, ते खूप त्यांका स्वतःच्या मुलाप्रमाणे करतात. हे बघा, आणि माझ्या हातात ना ह्या जा आमचा उष्टा उरता ना अन्न ता, आणि त्याच्यासाठी कशी थांबली आहेत वाट बघत. आता त्यांका ते घालतले ते बघा ना कशी करतले, तुमका दाखवते.
या.
घाला त्यांका.
ये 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 ग ये वा इकडे ये ये या या या. ही ना कोंबडी लबाड झालेली आहे, अजिबात ऐकत नाही.
त्यांचा लय प्रेम आहे तुमच्यावर.
होय. काय करू, माझे भाजी वाटते. ही बघ कशी खातात ती बघ. तो कोंबडो ना त्यांका धरलंय ना तर माका पोचूक येता. असे कोंबडे भरपूर होते, देऊन टाकले रागान त्यांना. ऐकलं लय लबाड तो कोंबडो, काय धरशीत ऐकते का?
आमची ना भरपूर कोंबडी होती, 100-150च्या वर कोंबडी होती.
होय.
पण ना परड्यात ना एक पण झाड ठेवायची नाही.
गोंडे तर काय
सगळे गोंडे झाडा सगळी ती खाऊन टाकायची, म्हणून त्यांका विकून टाकलो आम्ही.
विकून टाकलं. गेल्या वर्षी 6,000 गो गेल्या वर्षी ना 6,000ची गोंडे विकलो, 6,000चे गोंडे विकले.
ही आता चार लाडाची कोंबडी होत. आणि ह्या वर्षी गोंड्यांची परिस्थिती बघा.
ते गोंडे शाप झाले म्हणजे खाल्यानी सगळे, काय ठेवत नाही. घातलंय ना ते काकडी असे धरतात तसे फुग्यासारखे. ही बघ केवढी धरली, ही बघ दिसली, ही बघ कसे फुगे येतात ते बाजारात विकत, तशी काकडी धरली होती.
काकडीच्या वेलांका रोग लागलो.
रोग लागल्यासारखे पावसान झाली वाटतं ते. आम्ही काय खात नाही, सर्दी झाली आमका. काल डॉक्टरकडनं इंजेक्शन घेऊन इलं. ते काकडे खाणं नको आमका बस.
कशाक काढलास मग ती?
ते आता पोरगे खातील येऊन कामा ना, संध्याकाळी येतील 6 वाजता.
आणि काय काय आहे तुमच्या परड्यात दाखवा माका.
आमच्या परड्या सगळ्या काकडी, काकडी नाही दोडकी आणि कसली कसली झाडं आहोत, चिकवाची होत, पेरवाची होत. ते योगेशने तोडून टाकलं, ती पाखरा खातात म्हणून पेरू. केवढे मग?
आणि हे कसले वेल लावलास?
हे वाली घातलं, वाली घातला पहिले बिया, मालवणचा बिया, फेजाव फेजाव काय ते. वाली अशी नाही हत, ते लाल रंगाचे लाल बी असतात, चवळी चवळी सारखा.
वाली धरतात भरपूर पण पोपट ठेवत नाही.
पोपट ठेवत नाही. हे बघ किती धरले हो. हे ते हे बघ, हे बघ, भाजी करून खाली ते असे झाले ते पावसा गुणा.
2-3 वेळा आम्ही भाजी करून खाली.
हे वाली धरले बारीक बारीक चवळीचे शेंगे.
मोठेवाले नाही. आणि इकडे भेंडे पण लावलो ना, मालवणचा भेंड्याचा बी आहे या.
भेंडे पण असे पोपट खातात पोकरून.
हो, ते पण काय ठेवत नाही, काढलंय काल. ते चण्याचा पीठ लावून भाजलो.
केवढा झाड वाढला बघा भेंड्याचा.
हो. आवळ ना ती तिकडे या. आमची नाही, आमच्या शेजाऱ्यांची आहे. ऐकलं?
ह्यो पण एक काकडीचो वेल हा, ह्या बाजूक घातलेलो होतो.
हो. हा.
आणि तेका ही अशी काय एक काकडी धरली हा.
ते खंड नमीक ठेवून द्या उद्या खंड.
ती आमका दसऱ्याक लागता काकडी, बळी देव.
दसऱ्या बळी देव, बळी देव.
तुमच्याकडे पण ही पद्धत हा काय माका कमेंट करून सांगा.
सांगा.
बळी देवची.
बळी देव. आणि एक ही धरता आहे. भरपूर धरलेले गो, चानियन ठेवले नाही.
काय काय ठिकाणी भेंडो पण कापतात बळी म्हणून, काकडी कापतात.
हा. कापतात काय पण, काय पण कापतात.
ही अशी काय आमची छोटीशी
ही बघ एक मुळाक धरली आहे. ही बघ,
बाग हा.
ही बघा काकडी. ठेवूया.
पावसामुळे यावर्षी काय नाही, सगळ्याची वाट लागली.
हे बघ, हे बघ, हय धर. ते बाजारचा बी मोठा नाही, ते गावठी नाही हा. बाजारचा बी.
आणि ही त्या सगळ्या बागेची मालकीन.
दोडके घातलेली आहेत, भरपूर अळी घातलेली होती, त्याच्यातली दोन तीनच जगलेली आहेत. ते का भरपूर दोडकी धरली. घरात नाही येऊन गेला नाही ना.
ही दोडक्याची वेल.
हे बघ, हे बघ दोडका धरला.
आणि ही वेल बघा कशी बाजूक चिकूचा झाड हा, इकडून ती चिकूच्या झाडावरून
हे बघा. हे दोडकं धरलं.
आता ती ह्या बाजूक जाता. ह्या आटकाचा झाड हा. आटकाचं झाड कोण ओळखत असेल तर सांगा, कोणाकडे धरत असतील तर. आणि ती वेल आता तिकडे पलायन करता.
झाड दिसत थंय जातात.
आणि ह्या दोडक्या
दोडके धरला, अशी मोप धरली ती.
अशी आमका 10 एक तरी दोडकी मिळाली.
हो येतं ते, हे वांडर येतात केव्हा केव्हा खाऊन जातात. आम्ही नसलो घरात.
ही अशी काय आमची बाग हा.
ही अशी आम्ही बाग केलेली असा. तर कशी वाटली ती कमेंट करून सांगा.
ही बाग तुमका कशी वाटली ही कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि काय माका बोलाक होत ना, म्हणजे दात आणि घसा धरला.
Bye bye.
Bye bye.